नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार आपणा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर महाअमृत पोर्टलमार्फत दरवर्षी टायपिंग उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर शॉर्टहँड जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत तर यांच्यासाठी योजना राबवली जाते आणि टायपिंग झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सहा हजार पाचशे रुपये लाभ एकत्रितरित्या त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये दिला जातो. याचबरोबर ज्यांचं शॉर्टहँड झालेलं आहे त्यांना पाच हजार तीनशे रुपये इतका लाभ दिला जातो. तर या योजनेचे फॉर्म सुरू झाले आहेत. ज्यांचं टायपिंग मराठी, हिंदी, इंग्रजी या तीन विषयांमध्ये झालेला असेल, तीस शब्द प्रति मिनिट असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त झाले असेल तर यांना हा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर मराठी, हिंदी यांच्या अंतर्गत ज्यांचं शॉर्टहँड झालेलं आहे त्यांना देखील हा लाभ मिळणार आहे. तर या योजनेची आवश्यक पात्रता काय आहे, रजिस्ट्रेशन कसं करायचं, ऑफलाईन फॉर्म कसा सबमिट करायचा, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा माहितीपर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अशा प्रकारे अमृत संस्थेमार्फत ज्या विद्यार्थ्यांचं संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण झालेलं आहे अशांकरता ही योजना सुरू झाली आहे. तर ही योजना कोणासाठी आहे, तर यामध्ये अमृतचा लक्ष्यगट इथे पाहू शकता की खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळामार्फत समकक्ष म्हणजेच या योजनेचा लाभ मिळत नाहीये अशा सर्व खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातींचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थी, युवक युवती जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा याच्यामध्ये G C C T B C व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत असे सर्व उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यासाठी महत्त्वाचे निकष देण्यात आले आहेत. अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभार्थी निकषांची पूर्तता करणे बंधनकारक आहे. आणि लक्षात घ्या की या योजनेसाठी जो अर्ज करणार आहे असा अर्जदार या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतले नसल्याबाबतचे स्वयं घोषणापत्र व संस्था चालकांचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहणार आहे. तर अशा प्रकारे हे स्वयं घोषणापत्र आहे. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. येथे तुम्हाला तुमचा रंगीत फोटो चिकटवायचा आहे. संपूर्ण माहिती भरून तुम्ही यापूर्वी टायपिंगसाठी कुठल्याही योजनेचा लाभ घेतला नाही आहे अशी यामध्ये माहिती आहे. आणि येथे तुम्हाला तुमचं नाव आणि सही, ठिकाण, दिनांक, जिल्हा अशी संपूर्ण माहिती लिहून ही तुम्हाला प्रिंट आहे ती स्कॅन करून ठेवायची आहे. ऑनलाईन फॉर्ममध्ये तुम्हाला हे अपलोड करावे लागणार आहे. तर दुसरा महत्त्वाचा फॉर्म आहे तर संस्था चालकांनी द्यावयाचे प्रमाणपत्र. तुम्ही यापूर्वी कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे तर या संदर्भात संस्था चालक आहेत त्यांना हा फॉर्म दाखवायचा आहे. त्यांच्या लेटर हेडवरती हा संपूर्ण फॉर्म भरून त्यांची सही घ्यायची आहे आणि संपूर्ण माहिती त्यांच्याकडून भरून घ्यायची आहे. हे दोन डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत, याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे हे स्कॅन करून ठेवायचे आहेत, कारण का ऑनलाईन फॉर्ममध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहे. तर याचबरोबर तिसरी महत्त्वाची सूचना, अर्जदाराने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संगणक शासकीय संगणक टंकलेखक बेसिक कोर्स प्रमाणपत्र G C C T B C व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत तुम्हाला स्वस्वाक्षरित म्हणजे सेल्फ अटेस्टेड कॉपीज तुम्हाला सादर करणे बंधनकारक राहणार आहेत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य टंकलेखन संस्थांमध्ये अभ्यासक्रमासाठी जमा केलेली जी फी आहे, म्हणजे जी तुम्ही फी भरलेली आहे, तर याची जी पावती आहे त्याची देखील तुम्हाला सेल्फ अटेस्टेड कॉपी तुम्हाला अटॅच करायची आहे. त्यानंतर उमेदवाराचा वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्याचा तपशील, बँकेचं नाव, शाखा, खाते क्रमांक, I F C code व रद्द केलेल्या चेकची प्रत यापैकी तुम्ही संपूर्ण माहिती सोबत जोडायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला येथे पाहू शकता की तुम्हाला लाभ काय मिळणार आहे. ज्या उमेदवारांनी संगणक टंकलेखन basic course J C C T B C computer typing Marathi, Hindi, इंग्रजी तीस शब्द किंवा त्याच्यापेक्षा अधिक असेल तर त्यांना सहा हजार पाचशे रुपये इतका लाभ दिला जाणार आहे. आणि त्यानंतर ज्यांचं लघुलेखन झालेलं आहे त्यांना मराठी, हिंदी साठ असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, इंग्रजी यामध्ये देखील आहे, तर यांना पाच हजार तीनशे रुपये इतका लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे इतर कोणताही लाभ मिळणार नाही. आणि तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सूचना, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये शासकीय टंकलेखन व लघुलेखन परीक्षा जे विद्यार्थी, जे युवक युवती उत्तीर्ण झालेले आहेत असेच उमेदवार सदरच्या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर अर्ज करण्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. सर्वप्रथम तुम्हाला प्रोफाईल तयार करायचा आहे, त्यामुळे येथे क्रिएट अन अकाउंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा आधार नंबर न चुकता टाईप करायचा आहे आणि आधार कार्डला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो टाईप करून जनरेट ओ टी पी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओ टी पी या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी टाईप करून व्हेरीफाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय टॅबवर क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन येथे पाहू शकता की ई के वाय सी सक्सेसफुली झालेली आहे. संपूर्ण डिटेल, नाव असेल, जन्मतारीख असेल, कायमचा पत्ता आधार प्रमाणे आहे, त्यामुळे येथे अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म अँड नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल I D type करायचा आहे. जिल्हा या टॅबवर, डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका येणाऱ्या यादीमधून निवडायचा आहे. त्यानंतर पाहू शकता की गावाचं नाव तुम्हाला यादी आल्याचे पाहायला मिळेल, गावाचं नाव निवडायचं आहे. त्यानंतर धर्म या टॅबवर क्लिक करून तुमचा धर्म येथे निवडायचा आहे. त्यानंतर कास्ट या टॅबवर क्लिक करून तुमची जी कॅटेगरी आहे ती निवडायची आहे. सर्व ओपन कॅटेगरीमधील असणार आहे. जर लिस्टमध्ये तुमच्या कॅटेगरीचं नाव नसेल तर अदर हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर अदर कास्ट आहे त्याचं नाव टाईप करायचं आहे आणि त्यानंतर खाली पाहू शकता की स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि साइन अप या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या रजिस्टर जो तुम्ही या फॉर्ममध्ये ईमेल I D दिला आहे त्याच्यावरती ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी टाईप करून व्हेरीफाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन सक्सेसफुली डन अशा प्रकारची विंडो पाहायला मिळेल. तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवरती लॉग इन नेम आणि पासवर्ड स्वतंत्र तुम्हाला मेल आल्याचं पाहायला मिळेल. त्या ठिकाणचा लॉग इन नेम म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर असेल आणि त्यानंतर पासवर्ड जो तुम्हाला ईमेलवरती आलेला आहे तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर साइन इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या की नवीन पासवर्ड तयार करण्यासाठीची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. न्यू पासवर्ड येथे टाईप करायचा आहे. दोन्ही ठिकाणी सेम पासवर्ड टाईप करून अपडेट पासवर्ड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नवीन पासवर्ड सेट झालेला आहे. पुन्हा तुमचा लॉग इन नेम येथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. पासवर्ड येथे सेम आता जो पासवर्ड नवीन टाईप केला तो टाईप करून आता साइन इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यानंतर लॉग इन सक्सेसफुल विंडो पाहायला मिळेल. यानंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल तुमच्या आल्याची पाहायला मिळणार आहे. फक्त यामध्ये माहिती चेक करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर पर्सनल डिटेलमध्ये तुमच्या वडिलांचं संपूर्ण नाव टाईप करायचं आहे, तुमच्या आईचं नाव टाईप करायचं आहे, दुसरा मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला टाईप करायचा आहे. या ठिकाणी जे स्टार मेन्शन केले आहेत ते ऑप्शन भरणे कंपल्सरी आहे. रक्तगट द्यायचा असेल तर देऊ शकता, अन्यथा गरज नाही आहे. वैवाहिक स्थिती या ठिकाणी मॅरिड अनमॅरिड हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा पॅन कार्ड नंबर देखील कंपल्सरी नाही आहे, इथे टाईप करू शकता. त्यानंतर पाहू शकता की शिक्षण या टॅबवर क्लिक करून तुम्हाला जी तुमची शैक्षणिक पात्रता आहे ती तुम्हाला द्यायची आहे. कमीत कमी येथे दहावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. व्यवसाय या ठिकाणी जो व्यवसाय आहे गृहिणी, रोजंदारी, शेती, तर जो काही असेल तो तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे ते निवडायचं आहे. आणि प्राथमिक स्रोत या लक्षात घ्या की यामध्ये प्रायमरी सोर्स आहे इन्कमचा, तो तुम्हाला यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे. तर उत्पन्नाचा दाखला देखील तुम्हाला जोडावा लागणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक ही माहिती भरायची आहे. संपूर्ण माहिती टाईप करून झाल्यानंतर नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. यानंतर पाहू शकता की तुमच्या आधार कार्डवरती जो ॲड्रेस आहे तोच आल्याचा पाहायला मिळेल. जर तुम्हाला ॲड्रेस कायमचा किंवा करंट ॲड्रेस जर बदलायचा असेल तर बदलू शकता, नसेल तर येथील चेकबॉक्सवरती क्लिक करून सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमची प्रोफाईल क्रिएट करून झालेली आहे. आता स्कीमसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे तर अशा प्रकारचा डॅशबोर्ड पाहायला मिळेल. प्रोफाईलमध्ये तुम्हाला डाव्या बाजूला तुमची माहिती आल्याची पाहायला मिळेल. स्कीम या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि खाली स्क्रोल डाऊन करून Amrut M S E C G C C T B C हा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये ज्यांचं टायपिंग झालेलं आहे त्यांनी G C C T B C option घ्यायचा आहे, ज्यांचं शॉर्ट हँड झालेलं आहे त्यांना दुसरा ऑप्शन आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. ही माहिती आपण यापूर्वीच पाहिलेली आहे. अर्ज तेरा तारखेपासून सुरू झाला आहे. यानंतर तुम्हाला तुमचं इथे हॉल तिकीट आहे त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. येथे तुमचं नाव आधार कार्ड प्रमाणे आल्याचं पाहायला मिळेल. हॉल सेंटर डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुमचा जिल्हा येथे निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर सब्जेक्ट या टॅबवर क्लिक करून तुम्ही कोणती टायपिंगची परीक्षा उत्तीर्ण केलात, यामध्ये G C C typing, G C C T B C English असेल किंवा जे काही तुम्ही टायपिंग उत्तीर्ण केलात ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर निवडून झाल्यानंतर एकापेक्षा अधिक असतील तर तुम्ही ऑप्शन घेऊ शकता, एक असेल तर एका ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर खाली लक्षात घ्या की तुमचा जो सीट नंबर आहे येथे लक्षात घ्या की दोन हजार चोवीसचे पास झालेले विद्यार्थी सदर योजनेसाठी पात्र राहणार आहेत, अशी महत्त्वाची नोटीस देखील आलेली आहे. सीट नंबर न चुकता टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी इयर या ठिकाणी डिसेंबर किंवा जुलै या दोघांपैकी तुम्ही परीक्षा दिली असेल तर तो तुम्ही ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर सीट नंबर टाईप करून झाल्यानंतर नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर बँक डिटेल अपलोड करण्यासाठीचं पेज ओपन होईल. I F C code तुम्हाला न चुकता टाईप करायचा आहे. अकाउंट नंबर तुम्हाला इथे सर्वप्रथम टाईप करायचा आहे. कन्फर्म अकाउंट नंबर येथे तुम्हाला सेम नंबर कॉपी करायचा आहे.
बँकेचं नाव टाकायचं आहे आणि बँकेचे ब्रांच आहे याची संपूर्ण माहिती टाईप करून झाल्यानंतर नेक्स्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर यामध्ये कॅन्डिडेट सेल्फ डिक्लेरेशन, ते स्वयं घोषणापत्र आपण यापूर्वी सांगितलेलं होतं, तर हे तुम्हाला संप तर हे तर स्वयं घोषणापत्र हे आहे, प्रिंट काढून तुम्हाला संपूर्ण माहिती भरून तुम्हाला स्कॅन करून येथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर इन्स्टिट्यूट सेल्फ डिक्लेरेशन म्हणजेच जी संस्था आहे त्या ठिकाणी तुम्ही टायपिंग केलेलं आहात त्या ठिकाणचं तुम्हाला जे स्वयं घोषणापत्र आहे त्यांच्या लेटर हेडवरती हे घ्यायचं आहे आणि याची तुम्हाला स्कॅन कॉपीज येथे अपलोड करायची आहे. तर यामध्ये फी रिसिप्ट, तर टायपिंग परीक्षेसाठी तुम्ही जी फी दिली आहे त्याची सेल्फ अटेस्टेड कॉपीज तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर पासिंग सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर बँकेचं पासबुक किंवा कॅन्सल चेक यापैकी एक फाईल तुम्हाला अपलोड करायची आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनचं सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर अनमार्क्स आधार कार्ड तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तुमचा फोटो, सही ही अशी संपूर्ण माहिती अपलोड करायची आहे. तर लक्षात घ्या, डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. जर यावरती बारकोड असेल तर तो तुम्हाला टाईप करायचा आहे, नसेल तर गरज नाही. त्यानंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळेचा दाखला लागणार आहे, तो देखील तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला ई डब्ल्यू एस अंतर्गत येत असाल तर ते तुम्हाला देखील अपलोड करायचे आहे. सर्टिफिकेटवर जर बारकोड असेल तर तो इथे टाईप करावा लागणार आहे. तर लक्षात घ्या, इतर कुठे डॉक्युमेंट असतील तर अपलोड या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे अंडरटेकिंग बॉक्स आहे, त्यावर क्लिक करून तुम्हाला प्रिव्ह्यू अँड सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, हा जो फॉर्म आहे तुम्हाला भरल्यानंतर अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे, त्या ठिकाणी तुम्हाला या फॉर्मची प्रिंट काढायची आहे आणि सोबत जी डॉक्युमेंट या ठिकाणी देण्यात आले आहेत त्याच्या सेल्फ अटेस्टेड कॉपीज तुम्हाला प्रिंट काढायचे आहेत आणि येथे दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला बाय पोस्टने, स्पीड पोस्टने तुम्ही हे डॉक्युमेंट पाठवू शकता. तर अशा प्रकारे येथे महत्त्वाची माहिती दिलेली आहे की या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्जाची जी हार्ड कॉपी आहे ती तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून आवश्यक असलेले स्वयंसाक्षांकित सेल्फ अटेस्टेड करून खालील पत्त्यावरती पाठवायची आहे. केवळ ऑनलाईन अर्ज केलात म्हणजे डॉक्युमेंट सबमिट झाली असा अर्थ होणार नाहीये. तर अशा प्रकारे प्रिव्ह्यू तर अशा प्रकारे प्रिव्ह्यू अँड सबमिट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सहज अर्ज करता येईल आणि यानंतर तुम्हाला चेक करून देखील तर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज भरता येईल आणि त्यानंतर तुम्हाला स्पीड पोस्ट करायचे आहेत. एकदा स्पीड पोस्ट केले त्यानंतर तुमचा अर्ज येथे स्टेटस देखील चेक करू शकता, तुमचा अर्ज कुठपर्यंत गेला आहे ते देखील तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे अमृत संस्थेमार्फत जी योजना आहे टायपिंग आणि शॉर्टहँड झालेल्या विद्यार्थ्यांसाठी, तर या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर या योजनेसंदर्भात जर काही तुमच्या शंका असतील तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. योजनासंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.